हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तुम्ही विचार करत असाल इतक्या दिवस झाले माझे ब्लॉग झाले नाहीत, म्हणजे सम ब्लॉग्स म्हणजे छोटे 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 असे येत होते, बट आम्ही गावी गेलो होतो गणपतीसाठी, तर तिथून कालच आम्ही रात्री आलो आहे. थोडं टायर्डनेस आहे, पण तरी पण मी बोलले की आज तुमच्यासमोर मी काळं चिकन कसं बनवायचं त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर आज मी बनवणारच होती, तर म्हटलं चला आपण रेसिपी पण शूट करूया, तर रेसिपी पण होऊन जाईल. तर मजा केली आम्ही गावी, 10 दिवस होतो, जरा बरं वाटलं. कामं तर होतीच, पण तरी पण थोडंसं वातावरण चेंज असल्यामुळे जरासं बरं वाटलं. तर आज आपण काळ्या चिकनची रेसिपी बघूया. तर स्टे ट्यून पीपल. तर बघा, हे मी चिकन घेतलेलं आहे. चिकन जे आहे ना, मी गावठी चिकन आणलेलं आहे आज. तर गावठी चिकन घेतलेलं आहे आणि हे बघा, मी अशा पद्धतीने काळा मसाला रेडी करून घेतला आहे. आता ह्याच्यासाठी मी काय काय भाजलं असेल तर त्याचा माझा शॉर्ट व्हिडिओ आहे, तो पण तुम्हाला दिसणारच आहे. त्याच्यामध्ये टोटल प्रिपरेशन तुम्हाला दिसणार आहे. पण मी तुम्हाला सांगते की मी ह्याच्यामध्ये काय काय घातलं आहे ते. तर हे काळ्या वाटण्या, सॉरी, काळ्या वाटपासाठी मी कांदा जो आहे ती आपली जाळी असते ना, हे बघा अशा प्रकारची जाळी आहे माझ्याकडे, हे बघा. तर त्या जाळीमध्ये मी कांदा, असा अख्खा कांदा आहे तो ठेवला होता. त्याचे ज्या पाती आहेत त्या काढून तो कांदा मी ते काळा करून म्हणजे चांगला भाजून घेतला तो. तसंच मी एक पूर्ण खोबरं जे आहे ते खोबरं पण मी तसंच भाजून घेतलेलं आहे, थोडंसं काळसर केलेलं आहे ते, म्हणजे आपलं चुलीवरती वगैरे आपण कसं भाजतो तसं त्यातला भाजून घेतलेलं आहे. आणि कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं मी त्याच्यामध्ये वाटून भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी हे वाटलेलं आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ती प्रोसेस सेम दिसणार आहे. तर तसं करून ते भाजलं जेव्हा मी, त्याच्यानंतर हे आपलं काळं वाटप रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर ही लाल मिरची पावडर आहे 2 टेबलस्पून, थोडीशी किंचित अशी हळद आहे, थोडेसे जिरे आहेत, हे आपण फोडणीला घालणार आहोत. हा आपला घरगुती मसाला आहे 2 ते 3 टेबलस्पून. इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे बारीक. आता हे मी फोडणीला घालणार आहे. तर आता आपण बघूया की ह्याची फोडणीची प्रोसेस कशी करायची आहे ती. बघा, गॅसवरती मी आता एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल घालणार आहे. तेल थोडंसं पण जास्त प्रमाणामध्ये घालायचं आहे, कारण चिकन आहे म्हटलं तर आपल्याला तेल जास्त लागतं. आणि आपण काळं चिकन जेव्हा करतो ना त्यावेळेला थोडंसं तेलाचं प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे. तेल हे चांगलं तडतड होऊन द्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे आपले जिरे जे आहेत ते घातलेले आहेत. जिरे थोडं तडतड होऊन द्यायचे आहेत. जिरे तडतड झाल्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे तो मी घालणार आहे. आणि तो कांदा जो आहे तो गोल्डन ब्राऊन कलरचा होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा हा माझा गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्याच्यामध्ये आता मी बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो घालणार आहे आणि तो पण स्मॅश बारीक म्हणजे चांगला भाजून घेणार आहे. हे बघा, कांदा आणि टोमॅटो हे चांगले एकजीव करून झाल्यानंतर हा जो आपला काळा मसाला आहे तो आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि तो चांगला एकत्र करून घ्यायचा आहे अगोदर. हे बघा, हा जो आपण मसाला आहे तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि चांगला तो एकजीव करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर आणि हळद घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये आता हा आपला जो घरगुती मसाला आहे तो पण आपण घालणार आहोत. हा जो आहे मी 2 ते 2.5 टेबलस्पून घेतलेला आहे. तिखट बघून घालायचं आहे, कारण आपण काळ्या वाटपामध्ये आहे ना काळी मिरी, लवंग हे भाजून घातलेलं आहे. तर तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं तिखट बघून बघूनच तुम्ही घालायचं आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि हे मिश्रण जे आहे ते सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, हा मसाला मी चांगला असा एकजीव करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हे चिकन. आता कसं आहे माहिती आहे, आता हे जे चिकन आहे ते गावठी आहे. तुम्ही असंही शिजवू शकता, थोडासा टाईम लागेल शिजवायला. आणि जर तुम्हाला जास्त जर घाई वगैरे असेल तर तुम्ही ते कुकरमध्ये पण लावू शकता. कुकरमध्ये पटकन शिट्ट्या होणार आहेत. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया अगोदर. आता हे एकजीव केलेलं आहे, ह्याच्यावरती आपण एक झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटासाठी आपण याला एक वाफ काढून द्यायची आहे. हे बघा, आता आपण झाकण ओपन करून बघूया. हे बघा, आता या चिकनला जे आहे ते पाणी सुटलेलं आहे. हे एकत्र करून घेऊया सगळं चांगलं आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी जे घालायचं आहे ते गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने घालायचं आहे. हे मोस्टली तुम्ही पातळच करायचं, कारण पातळ केलं तर म्हणजे छान असं पिण्यासाठी वगैरे पण चांगलं लागते त्याची कढी. तर पातळ केलं तर छानच वाटतं. तुम्हाला जेवढं हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घेऊन पाणी घालायचं आहे. आता मी हे पाणी घातलेलं आहे आणि चांगलं एकजीव करून त्याला आता मी चांगलं असं शिजवून देणार आहे. मी थोडंसं पातळच ठेवणार आहे ते. आणि गावठी चिकन शिजायला असं पण थोडासा वेळच लागतो, कारण मी टोपामध्येच शिजवणार आहे, तर म्हणून थोडंसं पाणी मी जास्तच घातलेलं आहे. हे बघा, हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याला चांगलं शिजवून द्यायचं आहे. आता हे बघू शकता आपण, एक 10 मिनिटापर्यंत चांगली याला उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, आता ते किती सुंदर असं चिकन बघा दिसत आहे आणि चिकन पण मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघत असाल. हे बघा, पीस जो आहे तुम्हाला दिसतोय की मस्त असं शिजलेलं आहे. मी बाहेरच शिजवलेलं आहे, मी काही कुकरमध्ये वगैरे घातलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला समजत नसेल. पण आता बघा, हे बघा किती मस्त असं चिकन दिसत आहे हे. हे बघा असं.
आता ह्याच्यामध्ये मी साईडला आहे ना एक आपलं फोडणी द्यायचं भांडं आहे ना ते ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता लाल मिरची पावडर थोडीशी घालणार आहे. आणि त्याचा तडका जो आहे तो मी त्याच्यावरती देणार आहे. ॲक्च्युली ते काळं चिकनच आहे, पण ते त्याला तर्री येण्यासाठी त्याचा तडका मी देणार आहे. आता हे बघा, हे चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि तो तडका ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हे बघा, असं मस्त. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी त्याला उकळी आणून द्यायची आहे. हे बघा किती मस्त असं चिकन आपलं रेडी झालेलं आहे. काळं चिकन एकदम असं गावच्या पद्धतीचं चिकन रेडी झालेलं आहे. हे बघा, वाव, तर्री तर इतकी छान आली आहे. स्मेल, सुगंध एकदम दरवळत आहे. मस्त गरम गरम भाकरी, भात, त्याच्याबरोबर मस्त जसं हे चिकन लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. बघा, एकदम मस्त आणि सुंदर लागतं टेस्टला पण. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा. मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. हे बघा, तुम्ही बघत असाल आता किती छान आणि सुंदर असं आपलं काळं चिकन रेडी झालेलं आहे. काळ्या चिकनचा रस हे बघा, मस्तच असं झालेलं आहे हे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट करून की आजची रेसिपी तुम्हाला काळ्या चिकनची कशी वाटली ते. मस्त गरम गरम भाकरी आणि भाताबरोबर तुम्ही खाल्लीत तर एकदम छान, ज्वारीच्या भाकरीबरोबर पण अतिशय सुंदर असं हे लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.